Special report, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. सामान्य दूध विक्रेत्यापासून सुरू झालेला प्रवास, लोकांमध्ये मिसळण्याची आणि नेहमी सक्रिय राहण्याची आवड, अहिल्यानगर जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघात एक वेगळं स्थान निर्माण करणारे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले आज 66व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्येष्ठ भाजप नेते, माजी मंत्री आणि एक जनसंपर्कशील व्यक्तिमत्व. त्यांचं संपूर्ण आयुष्य जनतेसाठी समर्पित राहिलं. त्यांच्या जाण्यानं केवळ राजकीय वर्तुळातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. नगर शहरालगतच्या बुऱ्हाणनगर गावात त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. सुरुवातीला गावचे सरपंच म्हणून जबाबदारी घेतली आणि त्यानंतर राजकारणात सक्रिय होत त्यांनी आपली वेगळीच ओळख निर्माण केली. 1995 आणि 1999 मध्ये नेवासा मतदारसंघातून अपक्ष म्हणून ते आमदार झाले. 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांनी पुन्हा विजय मिळवला, तर पुढे भारतीय जनता पक्षात प्रवेश करत 2009 आणि 2014 मध्ये राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. या काळात ते मत्स्य व बंदरे विकास राज्यमंत्रीपदी विराजमान झाले. या काळात त्यांनी धार्मिक पर्यटन आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रात अनेक उपक्रम राबवले. लोकांच्या अडचणींना थेट हाताळणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढणं हे त्यांचं ध्येय होतं. 2023 मध्ये ते अहिल्यानगर जिल्ह्यात सहकारी बँकेचे चेअरमन झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेने आर्थिकदृष्ट्या स्थिरता मिळवली आणि शेतकऱ्यांना मदत करणारी अनेक योजनांची अंमलबजावणी केली. कर्डिले हे नेहमी जमिनीवरचे नेते म्हणून ओळखले जात. ते सभागृहात जितके प्रभावी तितकेच जनतेत लोकप्रिय. गावोगावी फिरणं, प्रत्येक व्यक्तीशी थेट संवाद साधणं हा त्यांचा राजकीय कार्यशैलीचा गाभा होता. त्यांच्या निधनानंतर राज्यभरातून शोक व्यक्त करण्यात आलाय. राज्यातील अनेक वरिष्ठ नेत्यांनी जनतेच्या मनात कायम राहणारा नेता हरपला असे शब्द त्यांच्या कार्याला श्रद्धांजली म्हणून अर्पण केले. शिवाजी भानुदास कर्डिले, सामान्य दूध विक्रेतापासून मंत्रिपदापर्यंतचा प्रेरणादायी प्रवास, शेतकऱ्यांसाठी लढणारा, जनतेसाठी जगणारा आणि आयुष्यभर सक्रिय राहिलेला नेता. त्यांच्या कार्याला News 24 सह्याद्रीकडून विनम्र श्रद्धांजली.
Special report, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.